अतिशय छोट्या पण उपयुक्त अशा 20 किचन टिप्स. डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून 1 चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी. यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी. जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू होते. कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. त्यामुळे कडधान्य लवकर भिजतात आणि गॅसची बचत होते. वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे. यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो, त्यामुळे वरण चविष्ट होते. काळ्या मसाल्याचे वाटण बनवताना कांदा खोबरे थोडे थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची 2 ते 3 पाने त्यात टाकून जरा गरम केल्यास जळकट वास निघून जातो. भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हातांची जळजळ होते. अशावेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते. भाजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. लोणी काढताना चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जास्त निघते. ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे, त्यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पॉन्जी होतो. इडली चविष्ट होण्यासाठी डाळ आणि तांदळाचे 1:3 प्रमाण घ्यावे. कोणताही मसाले भात किंवा पुलाव बनवताना अर्धा तास आधी तांदूळ भिजवून ठेवले तर भात मस्त मोकळा होतो. इडली चविष्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी डाळ तांदूळ रात्रभर भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी बनवाव्यात. यामुळे पीठ छान फुगते किंवा तुम्हाला लगेच इडल्या बनवायच्या असतील तर डाळ तांदूळ वाटताना गरम पाणी वापरावे. यामुळे मिश्रणात दमटपणा येतो आणि पीठ लवकर फुगले जाते. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. कचोरीचे सारण बनवताना बेसन पीठ भाजूनच घालावे, म्हणजे सारण खमंग लागते. कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवले, त्यानंतर भाजी करावी. यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. घरामध्ये चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करा, म्हणजे ढोकळा खाताना पटकन घेता येते. त्यात थोडीशी बडीशेप आणि धने घालावे, यामुळे चटणी अप्रतिम लागते. अंडी उकडताना पाण्यात 1 चमचा मीठ टाकले तर अंडी पाण्यात फुटत नाही आणि छान शिजली जातात. भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि भाजी चविष्ट बनेल. कुकर लावताना त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा टाकावा, म्हणजे कुकर काळा पडणार नाही. Thanks for watching.